आईस्क्रीम कँडी खाऊन झाल्यानंतर त्याच्या काड्या आपण जास्ती करून डस्टबिनमध्ये टाकून देतो. पण तुम्हाला माहिती आहे का की ह्या आईस्क्रीमच्या काड्यांपासून आपण सुंदर असं jewellery box बनवू शकतो. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची jewellery ठेवू शकतात किंवा इतर कुठलंही सामान ठेवू शकतात. तर चला बघूयात कसा बनवायचा आईस्क्रीमच्या काड्यांपासून सुंदरसा jewellery box. सगळ्यात पहिले 43 आईस्क्रीमच्या काड्या मांडून त्याची लांबी मोजून घ्या. त्यानंतर त्याच लांबीमध्ये एक पेपर कट करा. इथं मी ट्रेसिंग पेपर वापरतेय, पण कुठल्याही प्रकारचा पेपर इथं चालू शकेल. पेपर कापून झाल्यावर त्याच्या दोन्ही बाजूला गम लावा आणि एक एक करून आईस्क्रीमच्या काड्या त्याच्यावरती चिटकवून घ्या. आईस्क्रीमच्या काड्या चिकटवून झाल्यावर अशा प्रकारचे 4 कार्डबोर्डचे तुकडे कापून घ्या आणि मग 2 तुकडे एकमेकांना चिटकवून दोन बाजूंसाठी असे 2 तुकडे तयार करा. सगळीकडचा गम व्यवस्थित वाळल्यानंतर त्या 2 कार्डबोर्डच्या तुकड्यांवरती 3 बाजूंनी गम लावून घ्या आणि ते कार्डबोर्डचे तुकडे अशा प्रकारे आईस्क्रीमच्या काड्यांवरती चिकटवा. दोन्ही तुकडे जागेवरून हलू नये त्यासाठी 1 ते 2 मिनिटांसाठी आईस्क्रीमच्या काड्या आणि ते दोन्ही तुकडे अशा प्रकारे घट्ट धरून ठेवा. गम वाळल्यानंतर एक्स्ट्रा आईस्क्रीमच्या काड्या कापून टाका. त्यानंतर तुम्हाला आवडेल त्या कलरमध्ये अख्खा box रंगवून घ्या. दोऱ्याचा वापर करून एका पट्टीवरती अशा प्रकारे मणी लावून घ्या. त्यानंतर फ्लॅप बाजूला सरकवून पुढच्या बाजूला एक रबर बँड लावून घ्या. फ्लॅपवरचा मणी आणि हे रबर बँड लॉक म्हणून वापरता येईल. लॉक तयार झाल्यावरती तुमचा jewellery box हवा तसा डेकोरेट करा. अशा प्रकारे आईस्क्रीमच्या काड्यांपासून तयार झाला आपला सोपा आणि सुंदर jewellery box.